मानोरा नगरपालिका कर्मचाऱ्याचे वेतन वेळेत करा, माळवा संघटनेची मागणी, प्रशासनाला निवेदन. मावळा संघटनेचे उपाध्यक्ष राहुल देव मनवर यांनी नगरपालिका कर्मचाऱ्यांचे वेतन वेळेत करा अशी मागणी जवळपास 2023पासून लावून धरली आहे. त्यांना त्यामध्ये बऱ्यापैकी यशसुद्धा आले आहे. तसेच त्यांनी हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा केली होती. राज्यातील नगरपालिका, नगरपंचायतीमध्ये लाखो कर्मचारी स्थायी तत्वावर काम करतात. त्यांचे वेतन वेळेत करण्यासाठी तारीख निश्चित नसल्याने त्यांचे कुटुंबावर उपासमारीची पाळी येते. पूर्वी नगरपालिका स्वतःच्या फंडातून करीत होती. आता GST लागू झाल्यापासून पगार फंडासाठी शासनाकडून 50% फंड दिला जातो, तरी कर्मचारी यांना वेळेत वेतन मिळत नाही. तरी त्यांची पगाराची वेळ निश्चित करून त्यांना 2025ची पेन्शन योजना लागू करावी, अशा प्रकारचे नगर विकास प्रशासनाला लेखी मागणी केली आहे. यावेळेत उपस्थित म्हणून मावळा संघटनेचे उपाध्यक्ष राहुल देव मनवर, जिल्हाध्यक्ष रामेश्वर डेंगुळे, गोपीकिशन डेंगुळे हे उपस्थित होते. प्रतिनिधी प्रवीण आडुळे.